संध्याकाळी फेरफटका मारायला गेले होते तर बघा काय घेऊन आले मी. आलं घेऊन आले, ही चिगळीची भाजी घेऊन आले. ह्याला चिवईची पण बोलतात, चिगळीची पण बोलतात. आणि हे बघा माझी आवडती फुलं शेवंती घेऊन आले. हे बघा पांढरी शेवंती आणलेली आहे. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's World या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. दही आता हे दुपारचं खायचं, रात्रीचं खायचं नसतं. दूध आणलेलं आहे, दूध गरम करायचं आहे. सर्वात पहिले आपण आज गुरुवार आहे ना, तर मी पनीरची भाजी करणार आहे. पनीर आणलं ना बाजारातून का ते पहिले स्वच्छ धुवून घ्यायचं. आता मी पहिले स्वच्छ धुवून घेणार आहे. आता तर संध्याकाळची वेळ आहे ना, म्हणजे रात्र रात्रीचं दही खायचं नसतं. आता हे मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि उद्या सकाळी याची कढी करूया, नाहीतर नुसतं खाऊया. आता इथे पनीरची भाजी करायची आहे ना आपल्याला, पनीर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला. संध्याकाळ झालेली आहे, सात साडेसात वाजलेले आहेत. सात वाजता मी नेहमी बुद्धपूजा करत असते, म्हणजे बुद्धपूजा म्हणजे अगरबत्ती वगैरे लावत असते, फुलं वाहत असते. तसेच बघा हा कापूर आहे, संध्याकाळचा मी कापूरसुद्धा लावत असते. भीमसेन दिसते ना, भीमसेन कापूर आहे तो. मी कापूरची इथे असा असतो कापूर, बघा असा कापूर असतो. तर याचे असा तुकडे करायचे असतात. आणि चला मी तुम्हाला दाखवते कापूर कसा लावायचा ते. ही बघा, ही आहे कापूर लावायची मशीन. हे बघा आपण याच्यावरती कापूर लावायचं आपल्याला. ही मशीन आहे कापूर जाळायची, याच्यावरती हा कापूर ठेवायचा. बघा ही कापूर जाळायची मशीन आहे, इथे कापूर जाळला जाणार आहे. संध्याकाळच्या टायमाला कापूर जाळला ना तर कसे मच्छर वगैरे पण घरात येत नाही आणि सुंदर असा छानसा सुगंधसुद्धा पसरला जातो घरात. तर सुगंध तर छान येतोच येतो आणि पॉझिटिव्ह एनर्जी येते. मी फुलं आणलेली आहेत आणि मला फुलं फार आवडतात. मी फुलं आणते नेहमी आणि नेहमी मी बुद्धांना फुलं वाहत असते. आज सगळी मी अशी पांढरी शेवंती आणलेली आहे, बघू शकता तुम्ही इथे. छान आपण आता इथे अशी फुलं वाहतोय. बघू शकता तुम्ही इथे बुद्धांना अगरबत्ती लावलेली आहे. दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि एका टोपामध्ये भात लावलेला आहे. इथे पनीरसुद्धा मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता पनीरचे आपल्याला बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. पनीरची भाजी करण्यासाठी इथे मी कांदा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, आलं लसूण घेतलेलं आहे. आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे आणि वाटण वाटायचं आहे. तर तुम्ही इथे हिरवी मिरची पण घेऊ शकता. तिखट नसाल खात तर तुम्ही स्किप करा हिरवी मिरची. आणि तुम्ही ब-, मसाला भाजताना बटरचा वापर करू शकता, नाही तर तेलाचा पण वापर करू शकता. आता आपण हे सर्व आहे ना भाजून घ्यायचं आणि वाटण तयार करायचं आहे.
बघू शकता तुम्ही इथे पनीर बघा कसं छान असं मी कट करून घेतलेलं आहे. हे मलई पनीर आहे, अडीचशे ग्रॅम आहे. आता बघा पनीरची भाजी करण्यासाठी इथे मी काय काय घेतलेलं आहे. हा काश्मीरी कलरसाठी काश्मीरी तिखट घेतलं आहे पावडर, ही जिरे पावडर आहे पाव चमचा, एक चमचा आपला घरगुती मसाला आहे, हळद आहे पाव चमचा, अर्धा चमचा धने पावडर आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला. आणि ही बघा सजवायला कोथिंबीर, तेल आणि मीठ. मी इथे बटरचा वापर करणार नाही आहे, मी इथे तेलाचा वापर करणार आहे. पाहू शकता तुम्ही बघा हे वाटण वाटलेलं आहे. हे बघा कढई छान तापलेली आहे आणि त्यामध्ये मी इथे तेल घेते, एक चमचा असं तेल घेते. आधी तुम्ही पनीर ना फ्राय पण करून घेऊ शकता, पण मी इथे फ्राय नाही केलं आहे. हे वाटण आपल्याला तेलामध्ये घालायचे, पण त्याआधी थोडंसं ना मी फोडणीला ते जिरं घालणार आहे. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे पनीरची भाजी करण्याची. म्हणजे मी या पद्धतीमध्ये घरी करायचीच आपल्या एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये पनीरची भाजी करत असते. आता बघा इथे तेल तापले, जिरं पण आता फुलायला आलं का यामध्ये आपल्याला मसाला घालायचा आहे. पाहू शकता आपलं जिरं छान असं झालेलं आहे. तर काय करायचं आपण या तेलामध्येच आपण कांदा आणि टोमॅटो वाटलेलं वाटण घालायचं आहे आपल्याला. गॅस कमी करायचा आणि छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला वाटण तेलामध्ये. तुम्हाला बटर आवडत असेल तर तुम्ही बटरमध्ये पण करा, छान लागते पनीरची भाजी बटरमध्ये सुद्धा. छान असं वाटण आपलं परतलं गेलेलं आहे तेलामध्ये. आता आपण हे सर्व मसाले यामध्ये टाकून घेऊया. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला भाजी करायची आहे पनीरची. हे बघा आता ह्यामध्ये बघा वाटण वाटलं होतं ना, तेच पाणी यामध्ये मी थोडंसं घालते. मसाल्यांना आता तेल सुटेपर्यंत छान असं हे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला मसाला. म्हणजे कसं तेल पण सोडतात ना मसाले. हे बघा दोन मिनिट झाकण ठेवूया. हे बघा बघू शकता छान असं मसाल्यांनी आपलं तेल सोडलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पनीर टाकून घ्यायचं आहे. पनीर जास्त शिजवायचं नाही, पाच ते सात मिनिटंच फक्त शिजवायचं. जास्त शिजवलं ना तर मग ते वातड होतं, म्हणून पनीर जास्त नाही शिजवायचं, जास्तीत जास्त सात मिनिट. यामध्ये आपण थोडं हे वाटण वाटलेलं ना त्या भांड्याचं पाणी आहे ते टाकूया. आणि आता तुम्हाला रसा किती पाहिजे, तुम्हाला कसं बनवायचं आहे, म्हणजे असं ग्रेव्ही ठेवायचे का जास्त पातळ करायचं आहे का फतफतीत ठेवायचं आहे, तर ते आपल्यावरती आहे. तर आम्हाला इथे कसं थोडासा रसा करायचा आहे ना, यामध्ये थोडं पाणी टाकूया आपण. हे बघा मसाल्याच्या भांड्यातलंच पाणी टाकते. छान असं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं अजून पाणी लागेल, घट्ट झालं.
थोडंसं पाणी घालूया. छान असं ना चवीप्रमाणे इथे मीठ घेऊया. अर्धा चमचाच मीठ घेते. पनीर थोडं खारट असतं ना, त्यामुळे मीठ आधी पहिले सुरुवातीला बेतानीच घालायचं. आता आपल्या भाजीचा अंदाज किती आहे त्याप्रमाणे मिठाचं प्रमाण कमी जास्त आपण करू शकतो. आणि त्यावर आता थोडीशी अशी कोथिंबीर घालूया. पाच मिनिट छान अशी उकळी काढून घेऊया. म्हणजे पाच मिनिट आपण पाच ते सात मिनिट, जास्तीत जास्त सात मिनिट आपण शिजून घेऊया पनीर. सात मिनिट झालेले आहे. वाव, बघू शकता तुम्ही इथे किती सुंदर कलर पण आलेला आहे आणि इथे आपली पनीरची भाजी तयार आहे. तुम्ही पनीरची भाजी म्हणा, पनीर मसाला म्हणा. हे बघा, आज गुरुवार स्पेशल काय बनवलं आहे ते पनीरची भाजी स्पेशल. पनीरची भाजी मी रेसिपी थोडीफार दाखवलेली आहे व्हिडिओमध्ये. परत इथे बघा श्रीखंड आहे छान असं, कुरडई आहे, चपाती, भात आणि आम्ही पनीरच्या भाजीवर भात करणार आहे. वरण काही मी केलेलं नाही आहे आणि पुरी नाही केले कारण तेलकट कोण खात नाही ना उन्हाळ्याचं, म्हणून चपातीच केलेली आहे. तर कसा वाटला आजचा मेनू आमचा आणि आजचा व्लॉग ते नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.